जालन्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो असलेला बॅनर फाडण्याचा प्रयत्न, पोलिसात गुन्हा दाखल. जालन्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो असलेला बॅनर फाडण्याचा प्रयत्न केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. जालना शहरातील कन्हैया नगर भागातील हा व्हिडिओ असून या संदर्भात जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलाय. धार्मिक भावना दुखावण्यातून एकोपा टिकवण्यास बाधक कृत्य केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान सदरील संशयित आरोपी विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात आली असून लोकांनी त्याच्या अफवा पसरवू नये असं आवाहन सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी केलंय.
शहरातल्या कन्हैयानगर चौकामध्ये एक व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो काढत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. त्या संदर्भात तुमच्याकडे गुन्हा देखील दाखल झाला आहे. काय अधिकची माहिती?
पोलीस स्टेशनला हजर असताना आपल्या पोलीस कर्मचारी यांच्या ग्रुपवर एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात एक इसम, अंदाजे 20-25 वर्षाचा इसम छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो काढताना काढायचा प्रयत्न करत आहे आणि दुसरा इसम त्यास रोखण्याचा प्रयत्न करत आहे, असा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या अनुषंगाने चंदनझिरा पोलीस स्टेशनची टीम आणि सदर बाजार पोलीस स्टेशनच्या टीम यांनी सदर आरोपीला शोध केला आणि त्यास ताब्यात घेतले असता त्याचे नाव विठ्ठल राजू जुंद्रे, वय 25 वर्ष आहे असे समजले आणि त्यानं त्याबाबत कबुली दिली की त्याच्याकडून असा प्रकार झालेला आहे. तरी समाजामध्ये एकोपा टिकवण्यास बाधक असे केलेले कृत्य त्याच्याकडून घडल्याने आपल्याकडे सोमनाथ तुकाराम उबाळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 196 व 299 BNS प्रमाणे सदर आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास त्यामध्ये चालू आहे.
नागरिकांना काय आवाहन करायचं, कारण मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो.
नागरिकांना आवाहन असं करण्यात येत आहे की सदर इस्मावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि लोकांनीही त्याच्या अफवा न पसरवता समाजात शांतता राहील, एकोपा राहील याचा प्रयत्न करावा आणि कुणी अफवा पसरू नये अशी पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे.